नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे Wadekars Info Newsमध्ये. आज दुपारी मी एक पोस्ट Facebookला केलेली होती आणि त्यामध्ये मी अशी विनंती केली होती की आपल्या मुक्ताईनगर शहरातील जशी मी कालच्या दिवशी अस्वच्छतेच्या बाबतीत एक फॅक्ट चेक असलेला व्हिडिओ केलेला होता, तर आज कोणते कोणते व्हिडिओ किंवा कोणता विषय घ्यावा असा मी मुद्दा टाकलेला होता. त्याप्रसंगी सर्वप्रथम मला अरुण चौधरी, त्यानंतर प्रवीण झनके, मजीद बागवान, निखिल राणे यांचे संदेश आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की सर, आपल्या मुक्ताईनगर शहरातून जी अवजड वाहतूक वाहने वाहतूक केली जात आहेत त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवा. आज मी आपल्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि तो व्हिडिओ आहे मुक्ताईनगर शहरातील अवजड वाहने आता पुन्हा बळींच्या प्रतीक्षेत आहेत का, की बळी घेऊनच ही अवजड वाहने मुक्ताईनगर शहरातून प्रवास करणे थांबणार आहेत का, असा हा मुद्दा आहे. त्यासाठी मित्रांनो, मी सायंकाळी जवळपास सहा सव्वा सहा ते साडेसहा असं दहा ते बारा मिनटं फक्त चौकात प्रवर्तन चौकामध्ये थांबलो आणि प्रवर्तन चौकामध्ये थांबून मी ऑब्झर्व केलं, फक्त दहा मिनिटांचा व्हिडिओ घेतला की ज्याच्यामध्ये जवळपास अडोतीस वाहनं, अवजड वाहनं की ज्याच्यामध्ये माल ट्रक असेल, मोठे अवजड वाहतूक करणारे वाहनं असतील, ट्रॉला असतील किंवा कंटेनर असतील, यासारखी वाहनं गेले. तुम्ही बघू शकतात या व्हिडिओमध्ये मी प्रवर्तन चौकामध्ये उभा आहे आणि प्रवर्तन चौकामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या, ज्यामध्ये दुचाकी आहेत, तीन चाकी आहेत, चार चाकी आहेत, एवढंच काय एस टी बसेस आहेत, लक्झरी आहेत, <clears throat> या सर्व वाहनांची आवाजाही, ज्याला आपण आवागमन म्हणतो, हे सुरू आहे. हे सुरू असताना मात्र मोठी अवजड वाहनेसुद्धा आपण बघू शकतात व्हिडिओमध्ये. बघा, मोठा ट्राला या ठिकाणी येत आहे. इतकी मोठी मोठी वाहने हे जर शहरातून एका ठिकाणाहून म्हणजे बोदवड चौफुलीकडून बऱ्हाणपूरकडे व्हाया प्रवर्तन चौक किंवा वरणगावकडून प्रवर्तन चौकामार्गे बोदवड किंवा बऱ्हाणपूरकडे जर वाहनं जाते असतील जात असतील तर मात्र परिस्थिती गंभीर आहे. बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो एका पाठोपाठ चार अवजड वाहनं ही येत आहेत आणि ही वाहनं प्रवर्तन चौकातच नव्हे, साई चौकात जे ज्या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध डिव्हायडरच्या ठिकाणी जे जिथे जिवा डिव्हायडर नाही आहे त्या ठिकाणी लोटगाड्या लावून व्यावसायिक आपले व्यवसाय करत असतात. अशा प्रसंगी ट्रक असतील, अवजड ट्राला असतील, वाहनं असतील, हे जर येत असतील तर प्रसंगी मोठा अपघात होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आपल्याला आठवत असेल, मला असा अंदाज आहे की कोरोनाच्या आधी दोन हजार एकोणावीस किंवा अठरामध्ये एक निमखेडी खुर्द येथील पाच वर्षाचा आजीबरोबर आलेला नातू हा अपघातामध्ये मरण पावला होता. ट्रक त्याच्या पोटावरून गेलेला होता. तेव्हापासून शहरातील अवजड वाहतुकीचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये नागरिकांच्या व वाहनधारकांच्या स्थानिक जे छोटे वाहनधारक आहेत त्यांच्या मागणीनुसार या प्रसंगी हे वाहनांवर बंदी घालण्यात आली. तत्कालीन पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी या संदर्भात बोदवड चौफुलीवर दोन होमगार्ड हे तैनात केलेले होते, त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावून, आणि अवजड वाहनांची वाहतूक ही व्हाया पिंपरी अक्राऊत शुगर फॅक्टरी साखर कारखाना आणि तिथून पूर्ण डोलारखेडा फाटा, पुरनाड फाटा अशा प्रकारे ते वळवण्यात आलेली होती. मात्र आपण बघू शकतो की गेल्या काही दिवसांपासून ती पद्धत जी आहे किंवा ती जी यंत्रणा आहे ती बंद पडलेली आहे. त्या संदर्भात मी तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री नागेश मोहिते साहेब यांच्याशी चर्चा देखील केली होती. त्यांनी मला सांगितलं होतं की हा इंटरस्टेट हायवे आहे, या इंटरस्टेट हायवेला आम्ही अडवू शकत नाही किंवा थांबवू शकत नाही. त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीसोबतच प्रशासनाची परवानगी ही फार मोठी महत्त्वाची बाब आहे. कारण हा रस्ता नगरपंचायतच्या अंडर नसून हा रस्ता महानगर माफ करा हा रस्ता न्हाईच्या अंतर्गत आहे आणि त्यामुळे या रस्त्यावरची वाहतूक थांबवणे हे स्थानिक पोलिसांना तरी शक्य नाही. त्याच्यासाठी विशिष्ट अशी परवानगी घ्यावी लागेल. हा वरणगाव रस्ता आपण बघू शकता, त्या ठिकाणी अवजड वाहन येत आहे, इकडनं ट्रॅक्टर जात आहे, दुचाकीमध्येच एंट्री दोन्ही बाजूने, अवजड वाहनाच्या दोन्ही बाजूने दुचाकी जात आहे. गंभीर परिस्थिती बघा, हा ट्राला आपल्या समोरून या ठिकाणाहून जातो आहे. हे म्हणजे सर्वात मोठं वाहन हे या ठिकाणाहून जात आहे. अजून असे दोन वाहन आपल्या समोरून आता येत आहेत. बघू शकतो आपण की दोन्ही वाहने, जे आता आपल्यासमोर एक पास झालं वाहन, त्याच प्रकारचे हे दुसरं वाहन, कंटेनर, दोन कंटेनर मावतील एवढा मोठा हा ट्रक आहे ज्याला आपण ट्राला म्हणतो. एवढी अवजड वाहने जर शहरातून जातील तर अपघात होणार नाही का? भविष्यामध्ये भयंकर घटना होऊन पुन्हा एकदा त्या पाच वर्षाच्या लहान बालकाप्रमाणे गंभीर घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण? कंटे या ठिकाणी आपण डिझेलचं टँकर देखील बघू शकतो. म्हणजेच की विविध प्रकारच्या वाहतूक करणारे अवजड वाहने शहरातून पास होत असतील तर ही मात्र आपल्या मुक्ताईनगरसाठी अतिशय गंभीर बाब आहे, दुर्दैवाची बाब आहे.
मी जवळपास अडोतीस वाहनांची या गेल्या फक्त आठ ते दहा मिनिटामध्ये नोंद केलेली आहे. बघू शकता तुम्ही मुक्ताईनगरमध्ये येणारी ही वाहनं आणि अवजड वाहनं. बाबा या ठिकाणी जात आहेत आणि ट्रक त्यांच्या जवळून पास होत आहे. ही परिस्थिती गंभीर आहे, याकडे लक्ष देणे माझं असं मत आहे. पोलिसांनी म्हणा किंवा स्थानिक राजकारण्यांनी म्हणा किंवा प्रशासनाने म्हणा, याकडे लक्ष देणे ही फार महत्त्वाची व काळाची गरज आहे. अन्यथा मागील काळामध्ये झालेली घटना यावरून आपण बोध नाही घेतला तर मग मात्र भविष्यामध्ये मोठी घटना दुर्घटना होऊन या ठिकाणी अनेक जणांचे प्राण गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ होता हा जनतेच्या सेवेसाठी माझा व्हिडिओ, मुक्ताईनगर शहरातून अवजड वाहनांची वाहतूक जर सुरू असेल तर प्रशासन अपघातांची व बळींची वाट पाहत आहे का, हा माझा प्रश्न आहे. या प्रश्नाला तुम्ही सुद्धा वाचा फोडली पाहिजे. तुमचं उत्तर मला या व्हिडिओखाली अपेक्षित आहे. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुक्ताई, जय मुक्ताईनगर. धन्यवाद.